आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील कापडे बुद्रुक गावचे आयुष्यमान अशोक मोरे बौद्धाचार्य, पोलादपूर तालुका अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने कोकण बौद्ध धम्म परिषद आयोजित केल्याबद्दल कोकण बुद्ध धम्म संघ एज्युकेशन फाउंडेशन खेड रजिस्टर या संस्थेला शुभेच्छा दिल्या.
माझं नाव अशोक मोरे, भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पोलादपूर अध्यक्ष आणि बौद्धाचार्य, मुक्काम कापडे बुद्रुक, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. जो उपक्रम राबवला, जी धम्म परिषद ठेवली होती, कोकण बौद्ध धम्म परिषद, हे 10 मे रोजी जो कार्यक्रम राबवला त्या कार्यक्रमाबद्दल अतिशय उत्कृष्ट असं चांगला उपक्रम आहे, असं ते सतत राबत जावं ही अपेक्षा आणि त्या कार्यक्रमाबद्दल या पूर्ण संघटनेला मी हार्दिक शुभेच्छा देतो.